राणे मोरे राणे मोरे बर तुमच्या घरकुलाची काय परिस्थिती थोडं पुढे तुमच्या घरकुलाचे पुढं पुढे या वायर आहे मग काही इलेक्शनच्या वेळेसच नुसतात येतात काय आम्हाला स्वतःची जागा म्हणजे असं नाहीच बरपेक्षा आहे असं किती दिवस आम्ही पत्रच्या घरात राहायचं बरं घरकुलासाठी अपेक्षा आहे घरकुलासाठी अपेक्षा आहे बरं आता तुम्हाला हे तुम्ही पत्र शेड्युजी तर बांधलेलं आहे ती जागा तुमची आहे का काय राह आम्हीच घेतली हां तुम्ही खरेदी केली जागा दिखे जागा असून सुद्धा तुम्हाला घरकुलापासून तुम्ही वंचित राहिलं बर मग तुम्ही ग्रामपंचायतला काही पत्र किंवा ग्रामपंचायतकडे कागद घरकुलासाठी दिलती का सध्या तर नाही दिली ते होत नाही बर आता ज्याला घरकुल मंजूर आहे किंवा घर घर पाहिजे त्यासाठी आता पंतप्रधान आवाज योजनेचा सर्वे चालू आहे तर ते सर्वेची माहिती सांगा तुमच्याकडे कोण शिक्षक लोक किंवा ग्रामसेवक घालते का सध्या तर कोणीच नाही आला बर आणि जो पंतप्रधान सर्व्हीचा आहे तो मोबाईल वरती करायचा आहे किंवा ग्रामसेवकांनी त्यांच्या हो मोबाईल मध्ये करायचा आहे तर तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का तुमच्याकडे बरं तुम्हाला त्यांनी माहिती वगैरे काय दिली का अँड्रॉइड मोबाईल सर्वे कसा करायचा नाही बरं ठीक आहे चालते नाव सांगा माझं नाव पिंपू निवृत्ती चव्हाण बर आम्हाला कुठल्या वेजण्याचा लाभ नाही आतापर्यंत बर सर आम्हाला लाभ मिळावा घरकुलचा आणि आम्हाला जागा नाही घर पण नाही तर आम्हाला घरकुल मंजूर हो अशी मी मागणी करते बर आता तुम्ही किती वर्ष झालं इथं राहताय आम्ही दहा वर्ष झालो आम्ही इथं राहतो बर आता ते पंतप्रधान आवाज योजना सर्वे आहे ते तो सर्वे करण्यासाठी ग्रामसेवक हो किंवा शिक्षक लोक किंवा कोण कि आलं का नाही नाही कोण आलं नाही आमच्याकडे तुमचं सर्वे वगैरे करून घेतलं घ्याने मोबाईलवरती नाही नाही आमच्याकडं काय केलं तुमच्याकडे काय केलं नाही बरं तुम्ही ह्याच्या अगोदर कधी ग्रामपंचायतीला घरकुल मागणीसाठी अर्ज वगैरे भरपूर अर्ज दिले आम्ही बरं पण काय नाही त्याचे उत्तर काय आम्हाला भेटले नाही बर आम्ही आणि आमच्या आता तीस वर्ष झाली आम्हाला बर तरी पण तीस वर्षात आम्हाला कुठलाही लाभ बरं हां गैरान गैरान जागेमध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापासून सांगितलं की ज्याला गायरांमध्ये जमीन आहे त्याला सुद्धा आपण घरकुल देण्याचा प्रयत्न करू देऊ असे म्हणले नाही पण प्रयत्न करू म्हणले तर तुम्हाला वाटते का बसले बर इथं शासनाचं आम्हाला काही घरकुल दिलं नाही आम्हाला कशाच इथं उत्पन्न नाही त्यामुळे शासनाने आम्हाला घरकुल उत्पन्न करून द्या घरकुल बर आता मी काय म्हणतो आता पंतप्रधान आवाज योजने सर्वे चालू आहे तर तो, तो सर्वे ग्रामसेवकांनी करायचा आहे आपल्याला मोबाईलवरती सुद्धा सर्वे करता येतो तर तसा सर्वे करा म्हणून तुमच्याकडे आलं आलता का किंवा तुमचा सर्वे कोणी केला आहे का बरं तुम्हाला काय माहिती दिली का कोणी नाही ना दिली बरं आता किती दिवसापासून तुम्ही तर राहताय बर तुमच्याकडे तुम्ही स्वतःहून तुम्हाला घरकुल नाही म्हणून तुम्ही ग्रामपंचायत किती वेळा अर्ज दिले पण त्यांच्याकडनं तुम्हाला काय कुठलं इलेक्शनच्या टाइमात तुम्हाला फक्त आश्वासन दिली जातात कोणीकडे फिरकत नाही फिराकले कोण फिर आता सध्या काय तर दुसरे काय दुसऱ्या काय कमतरता आहे का शौचालय वगैरे हो नाव काय दे दे बर काय तुमची घर गर, घराची काय परिस्थिती आहे घराची परिस्थिती काय राहायला घर नाही बर आम्हाला ग्रामपंचायत कुंड काय सूचना मिळावा बर घरकुल मिळावा ग्रामपंचायत मध्ये सध्या पंतप्रधान आवाज योजना सर्वेचं काम चालू आहे ग्रामपंचायत माध्यमातून तर तुमच्याकडे कोण आलं होतं का नाही कोणी आले मोबाईलवरती आता सर्वे करायचा किंवा ग्रामसेवकांनी येऊन इथं सर्वे करायचा आहे ग्रामसेवक शिक्षक कोण बाकीचं कोण आलतं का तुमच्या सर्वे कोणी नव्हते आले बरं तुमची अपेक्षा काय आता आता मला मिळावं ग्रामपंचायत बरं बांधावून आता ही जागा गायरा जमिनी गायराच्या जमिनीत घरकुल मिळावं असं मला असं वाटतंय का मावशी नाव काय बर काय अडचण आहे तुमची घराची काय अडचण आहे बर घर बांधायला अडचण आहे आता तुम्ही राहता कशात शेडमध्ये पत्र रोडात बोला जरा शेड शेडमध्ये बरं तुम्ही ग्रामपंचायतीकडे अर्ज वगैरे दिल तर का नाही बर तरी पण तुम्हाला घरकुल घरकुला मिळालं नाही देऊ देऊ असं अनेक वेळा सांगितलं फक्त पण ह्याच्या परत कोणी लक्ष दिलं नाही दिल ना। बरं काय तुमची मागणी आता आ, बर गरकुल मिळावं बर आता हे गायरान जमीन आहे मग तरी पण तुम्हाला याव काय नाव तुझं योगेश तुझे बावनवी योगेश दोंडी बावनवी बर काय परिस्थिती तुझी घराची आता काय नाही पत्र पत्र शेड आहे किती वर्ष झाली तर आता पंधरा वर्ष झाला घरकुला प्रस्ताव आला काय कधी कागद वगैरे दिले का नाही दोन तीन दिले अर्ज आहे बरोबर तुम्हाला ग्रामपंचायत कुठले बावडा बावडा मग सर्वे कराय कोणी तर आलतं का नाही आलता सर्व सर्वे करून गेल त्याला झालं दोन वर्ष तीन तीन वर्ष त्याच्या तीन वर्ष झालं सर्वे केलेला पंतप्रधान आवास योजनेबद्दल जे आता चालू आहे घरकुलाची स्कीम ती तुमच्यापर्यंत आलं नाही का नाही आलं आलं नाव ग्रामसेवक वगैरे कोणच आला नाही अजूनपर्यंत ते आता एक दिलाय म्हणजे आता फॉर्म भरून ते ऑनलाईन माझ्या मोबाईलला कधी कधी दिलाय आता भरून दिलाय परवा होय बरं ह्याच्या अगोदर कधी कोण आलं नाही कोण काय नाही आता सर्वेला कोण आलं तर कोण आला नाही सर्वे ला फक्त आता मोबाईल वर दिलाय बरून तुम्ही स्वतः भरला का स्वतः माझ्या मोबाईल वर बर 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 चालतंय घरकुलाची आवश्यकता आहे म्हणजे हाय हाय आम्हाला हेच की आता तुम्हाला दिसते पत्र्या शेकडे पावसाळ्यात काय परिस्थिती होती सगळा घरात आमच्या पाणी जाते तुम्ही बहो बहोत राहताय सगळे तुम्हाला स्वतः स्वतःचा आहे का स्वतःचा आईचे नाव आहे ब तुमच्याकडे Android मोबाईल वगैरे आहे ना सर्वे करा तुम्ही Android मोबाईल सर्व केला केलाय पंतपम आवाज येणार तुम्ही सर्वे केला केलाय ठीक आहे मावशी काय नाव तुमचं शालन बोडरे पूर्ण नाव सांगा शालन उत्तम बोडरे बर आता काय परिस्थिती तुमच्या घराची बर करून खातोय लोकांच्या बर मग तुम्हाला हक्काचं घर नको आहे का हक्काचं घर पाहिजे ना मग त्यासाठी कागद वगैरे ग्रामपंचायत दिसते बरं ह्याच्या आधी किती वेळा कागद दिली दोन चार वर दिले ती पण काही घरकुल नुसतं कागद घेऊन जाते ती परत कोण फिरकत नाही आता पंतप्रधान आवाज योजनेचा सर सर्वे चालू आहे तुमच्याकडे कोण ग्रामसेवक शिक्षक कोण आलं का सर्वे करायसाठी तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का मोबाईल आहे का तुमच्याकडे साधा मोठा मोठा मोबाईल नाही बर ना तुम्हाला सर पंतप्रधान आवाज योजनेच्या सर्वेची माहिती नाही दिली ना कोणीच तुमच्याकडे आला नाही म्हणलं माहिती हा त्यामुळे माहिती देता विषयच नाही पाऊस आल्यावर काय काय अब्दा कशी परिस्थिती होती परिस्थिती बर आता तुम्ही आहे आता पाऊस जर आला तर टिकायच सगळं चिखल होत असली चिखल होत बर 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 चालतंय ग्रामसेवक आले होते का तुमच्याकडे इंदापूर बावड्याचे नाही ते आधी चौकशी करायला घरकुल पाहिजे असं काय नाही चौकशी करायची तुम्हाला ग्रामपंचायत बावडात आहे का हा बावडा